बातमी चंद्रहार पाटील यांच्या संदर्भात. चंद्रहार पाटील यांनी कुस्तीतील काही प्रश्नांसंदर्भात उपोषण सुरू केलं होतं, मात्र त्यांनी त्यांचं उपोषण मागे घेतलंय. 30 तारखेपर्यंत वाट बघणार नाहीतर मंत्रालयासमोर उपोषणाला बसणार असा इशारा चंद्रहार पाटील यांनी सरकारला दिलाय. राज्यात एकच महाराष्ट्र केसरी असावी आणि अन्यही राक्षे याच्यावरचा गुन्हा मागे घ्यावा या आणि इतर मागण्यांसाठी त्यांनी उपोषण केलं होतं. मात्र त्यांनी सध्या उपोषण मागे घेतलं. मात्र जर निर्णय झाला नाही तर यापेक्षाही मोठा आंदोलन उपोषण हे मंत्रालयासमोर केलं जाईल असा इशारा दिलाय.
दोन महाराष्ट्र केसरीची एक महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे, एक एक राज्य एक खेळ एक संघटना ह्याच्यासाठी पाठिंबा मिळाला. म्हणजे सगळ्या ज्या माझ्या 6च्या 6 मागण्या आहेत, शिवराज राक्षेंच्या बंदीच्या विषयी कुस्तीगीर संघ विचार करतो असं त्यांनी आपल्याला सांगितलं आता. त्यामुळे सर्व गोष्टी ज्या आपण मागणी केलेली आहे, आता फक्त उत्तर ऐकायचे ते शासनाचं, शासनाकडून 30 तारखेपर्यंत आपल्याला काय उत्तर येते. खरं तर आज मी कुस्ती काय आहे माझ्या मुलांना सुद्धा कळाली पाहिजे म्हणून माझा मुलगा आणि मुलगी दोघांना सुद्धा आज उपोषणाला बसवलं होतं. खरं तर त्या गोष्टीचा सर्वांचा विरोध होता माझा.